नमस्कार ताई, लाईक नंबर केले, एक नंबर केले. गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे गणेश दादा. जेवण झालं का गणेश दादा तुमचं? आणि आपलं स्वप्नील दादा नमस्कार. झोप लागली काय? नाही नाही स्वप्नील दादा, आवरत होते, आत्ताच जेवण झालंय. जेवण झालं का? हो दादा, आत्ताच जेवण झालं. तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण? आत्ताच जेवण झालं, कुठे झोप लागते? हॅलो, जेवण झालं का? हो हो सुधीर दादा, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? सुधीर दादा, तू माझ्या लाईव्हला फक्त हॅलो बोलतोस आणि बाकीच्या लाईव्हला ताई ताई बोलतोस. मी तुला बऱ्याच जण बघितले, बघा बऱ्याच जणांच्या लाईव्हला बघितले बरं का. माझ्या लाईव्हला हॅलो बोलतोस फक्त आणि बाकीच्या लाईव्हला ताई ताई बोलतोस. विक्रम विक्रांत दादा जय भीम. ताई जय भीम. विक्रांत दादा, भरपूर दिवसांनी आलात विक्रांत दादा लाईव्ह. झालं का तुमचं जेवण? स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. हाय मयुरी, हाय सचिन दादा नमस्कार. झालं का जेवण? गरबा खेळायला नाही जात का ताई तुम्ही? नाही नाही दादा, इकडे गावाच्या ठिकाणी कुठं आहे गरबा, एवढं काय नसतंय. लय लांब लांब जावं लागते. मुलांना घेऊन कुठं जाणार आहे? तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय ताई, मयुरी ताई, रवींद्र दादा हाय, नमस्कार. झालं का तुमचं जेवण? हो ताई, मला ब्लॉक का केलं बोलतोय मी.
कुठं ब्लॉक केलंय कोणी? ब्लॉक केला असं तर कमेंट दिसल्या असत्या का? तीन नंबर लाईक डन. धन्यवाद दादा लाईव्हला लाईक केल्याबद्दल. रवी दादा, जेवण झालंय का तुमचं? संतोष दादा, तुम्ही जेवलात का ते? हो संतोष दादा, मी झालं जेवण. तुमचं झालं का संतोष दादा जेवण? स्वागत आहे संतोष दादा आपल्या लाईव्हमध्ये. आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आपल्या चॅनलला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जेवण चालू आहे. हो का रवी दादा? लाईव्हला लाईक वाढू द्या, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आज जरा लाईव्ह चालू करायला उशीर झाला. आशाताई आली नाही का? आशाताई येईल येईल, वाट बघत असतील, कारण की आपली नऊ वाजता लाईव्ह असते. आज अर्धा तास लेट झालं लाईव्ह. वाट बघत असतील सगळेजण, बघत होते, बघून बघून म्हणले असं कुठे गेली काय माहिती. बोला ताई, बोला दादा, झालं का तुमचं जेवण? सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आलिया आहे, हाय ताई, लाईक केलं आहे, जाते मी, जाते नंतर येते. Okay okay. आणि हा ताई आणि किरण दादा म्हणतायत नमस्कार ताई साहेब. नमस्कार किरण दादा. सुधीर दादा म्हणतोय पहिल्यांदा मी तुझ्या लाईव्ह आलो आहे, ती सगळी नंतरचे आहेत. तू माझ्या लाईव्हला आलास तर माझ्या लाईव्हला फक्त हॅलो कमेंट का टाकतोस सुधीर दादा? तू दुसऱ्यांच्या लाईव्हला बघतोस, ताई ताई करतोस आणि माझ्या लाईव्हला हॅलो करतोस फक्त, का बरं असं? अं, जेवण झा मी बऱ्याच जणांच्या लाईव्हला तुला बघितले चांगलं बोलताना. जेवण झालं का ताई साहेब? अं, हो किरण दादा, जेवण झालं आहे. अं, अमोल दादा म्हणत आहेत, अमोल शिंदे नमस्कार ताई, गाणं म्हणा. नाही अमोल दादा. संतोष दादा म्हणते माझी मानगावमध्ये भेट झाली असं म्हणणारा गणेश जाधव कुठे आहे? ते आता तुम्हालाच माहीत संतोष दादा. सचिन दादा नमस्कार. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? आणि सगळ्यांना नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एलकोट एलकोट, जय मल्हार, जय शिवराय. आपले संतोष मामा आले आहेत, स्वागत आहे संतोष मामा. हॅलो ताई, हॅलो दादा. गरबा खेळायला गेली नाहीस का ताई? नाही खेळ नाही गेली गरबा खेळायला. इथे गावा ठिकाणी नाही खेळत आमच्या इकडं गरबा कुठं, लई लांब लांब खेळायला जायला लागतं इकडं.
आणि लहान मुलं आहेत, लहान मुलांना कुठे घेऊन जाणार? संतोष मामा, झालं का तुमचं जेवण? संतोष मामा हाय, नमस्कार. एकदा पण दाखव, मी तुला काही वाईट बोललो ते. वाईट नाही बोलला, पण त्या दिवशी जे काय बोलला ना, सगळ्यांना बोलत होतास तू लाईव्हला चांगलं, सगळ्यांना लाईव्हला चांगलं बोलत होतास, सगळ्यांना नमस्कार घातलंस, पण शेवटला मला, शेवटला जेव्हा लाईव्ह बंद करायच्या वेळेस मला नमस्कार घातलंस, हे चुकीचं आहे. ज्याची लाईव्ह असून सुद्धा तू त्याला नमस्कार नाही, बाकीच्यांना अगोदर बोलतो, चुकीचं आहे हे. आम्ही पहिलं कुठं कुणाच्या लाईव्हला गेलो ना, पहिलं जी ज्या ताईची लाईव्ह आहे ना त्या ताईला नमस्कार, मग बाकीच्यांना बोलतो. आपण कुणा कुणाच्या लाईव्हला आलोय त्याला पहिला घालायचं नमस्कार, त्याला बोलायचं असतं. नमस्कार. मला नोटिफिकेशन आलं नाही. मी आत्ता यूट्यूबवर होतो, शॉर्ट व्हिडिओ बघत होतो मला पण मला नोटिफिकेशन आले नाही. शेवटी मी बॅक करून पुन्हा पाहिलं. हो का? दुकान आहे, एवढ्यात लवकर आमचं जेवण होत नाही. बरोबर. चला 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 संतोष मामा, डबे बदलून या पटपट. चला चला सगळ्यांनी. राजू पवार हाय, नमस्कार, स्वागत आहे राजू पवार. झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं? नमस्कार. सॉरी सॉरी गणेश दादा, बरोबर बोलत होतो, तसे झाले त्याबद्दल मी क्षमा मागतो. नमस्कार. कोण कोण बोल बोलत आता सर्व नमस्कार करायला मी मोकळा. जय झालं का ताई? हो योगेश दादा, जेवण झालं माझं आत्ताच. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? सगळ्यांचं जेवण झालं का? आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आपल्या लाईव्हमध्ये. आणि आपले दादा काय मयू काय ग मयुरी, जेवलीस का? हो हो जेवली.